लक्षात घ्या. आणि मगाशी एक बघत होतो, निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे साले काय अडचण आहे त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही. माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्याबरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो. आपल्या गडकरी साहेब, आपल्या कार्याला अधिक गती येवो, आपल्याला निरंतर ऊर्जा लाभो, आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभो, हीच आपणास सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं गडकरी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या हातून देशाची आणि महाराष्ट्राची अशीच अखंड सेवा घडो अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.